नमस्कार, मी सानिका. तुम्ही पाहताय सांगली जिल्ह्याचं number 1 news channel Balaji news. सडेतोड आणि पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा फक्त बालाजी न्यूज. जाणून घेणार आहोत सांगली जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवात करूयात हेडलाईन्स पासून. गणेश विसर्जनासाठी पोलिसांची जय्यत तयारी. सर्वत्र कडेकोट पोलीस बंदोबस्त. मिरवणूक मार्गांवर सीसीटीव्हीची नजर. महाराष्ट्रात खेळाडूंना अद्ययावत यंत्रणा मिळत नाही ही दुःखाची बाब. तसेच त्या खेळाडूला मिळालेले पदक विकायला लागते ही परिस्थिती त्या खेळाडूंवर ओढावते. रामराजे निंबाळकर यांचे वक्तव्य. राष्ट्रवादीच्या दोन भ्रष्ट नगरसेवकांची लवकरच सीबीआय चौकशी करणार. नगरसेवक गौतम पवार यांचा गौप्यस्फोट. मिरजेत अनंत चतुर्दशीच्या गणरायाच्या विसर्जनासाठी स्वागत कमानी सजल्या. कुस्ती परंपरा जोपासणारी मराठा सेवा संघाची कमान ठरली यंदाचे आकर्षण. इस्लामपूरचे नगराध्यक्ष सुभाष सूर्यवंशी यांच्यावर तलवार हल्ला. गुन्हेगार प्रवृत्तीचा माथेफिरू जितेंद्र सूर्यवंशी याने केला हल्ला. हल्ल्याचे कारण अस्पष्ट.